त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर तुम्ही अजिबात जमू साधनांनी मला माहित नाही की साधनाने कसं त्यांना पसंत सगळं झाले होते तर चेहरा ठेवून बाबळा अंगी लपवाव्या नाना असं मला कळालेलं आता पत्नी हे मान्य करणार नाही पण त्यांचे कलीग सगळे मान्य करतात हा माणूस अत्यंत जिद्दी आहे माझं आकलन असं आहे की चांगल्या गोष्टींसाठी त्याची जिद्द आहे तर त्यामुळे त्याच्या जिद्दीला मी पहिल्यांदा सलाम करतो मला ते असं म्हटले ते की या पुस्तकाचं प्रकाशन त्यांच्या आईचं वर्षा होतं महिन्यापूर्वी काहीतरी त्याची फार अत्यंत ते तीव्र इच्छा होती की पुस्तक असं प्रकाशकाला द्यावं आणि दुसऱ्या प्रकाशकांनी त्यांना पुस्तक छापून द्यावं आणि तयार अशी काही त्यांच्या मनामध्ये आईच्या श्रद्धेमुळे होती तर मी त्यांना म्हणलं की ते भावनिकता त्यातली काढा पुस्तक चांगलं झालं पाहिजे आणि लेखकाला जसा लिहायला वेळ लागतो तसा प्रकाशकाला पण प्रकाशनाला वेळ लावतो त्याचे संस्कार करायचे असतात पण त्यांचं पालोपट ठरलेलं माझं सगळं तयार सगळं तयार आहे आहे पण कांदा कापून तयार आहे वगैरे फोटी घालणार काही आणि फोटीला वेळ लागतो ते त्यांना मान्यच नव्हतं त्यांना असं वाटायचं की आता मी पुस्तक दिलं तर उद्या प्रकाशकाने द्यावं म्हटलं आता माझं वय लक्षात घेऊन तुम्ही माझं ऐका तुमचं आता ते ऐकलं पण आता माझा ऐका मग ते बरेही तयार झाले अनेक शेरी तयार झाले त्यांचा चेहरा मला सांगत होता की मनात ते काय तरी कुठ कुठ होत कशाला बोलत असावी तशी माझी कारण आहे आणि मग त्यांच्या इच्छेप्रमाणे आणि प्रकाशिकांनी खरंच कष्ट घेऊन आवडत असतो छान मोठस असं पुस्तक या पुस्तकाच्या म्हणजे त्याची जी कॉपी आली होती रफ कॉपी त्या शीर्षक आणि तुम्ही याच्या या पुस्तकाच्या प्रेमात पडलो म्हणजे जेव्हा मी पुस्तक हातात आलं तेव्हा पहिलीच कथा वाचली आणि मला त्या कथेतली फँटसी फार आवडली फँटसी म्हणजे कल्पनाच आहे की मेल येतो आणि मेलमधून एक स्वप्नरंजन सुरू होतं आणि आता उद्या पैसे मिळणार परवा मिळणार खर्च करणार वगैरे असा सगळा त्या कथेमध्ये अत्यंत क्युरियस असा भाग आहे म्हणजे वाचकाला खेळून ठेवण्याची प्रचंड ताकद या कथेमध्ये आहे ही कथा वाचत असताना मी पूर्वी केव्हा तरी एक कादंबरी वाचलेली इंग्रजी मला आठवत त्या कादंबरीचं नाव आहे मिलियन डॉलर्स माई मिलियन डॉलर्स माई म्हणजे लाखो रुपयाच्या नोटेचं हास्य किंवा लखमेचं हास्य करोडपतीची मुलगी असते दोघांचं म्हणत आणि ते हनी जातात जात जाताना मुलाला आणि मुलीला त्यांचे वडील भरपूर आणि ते असं सांगतात की तुम्ही आमचं स्वप्न आहात आणि तुम्ही मनापासून प्रवासामध्ये आणि ते असं बघतात की आपल्याकडे असलेले इतके पैसे आणि खर्च फार कमी आहे त्यातला म्हणजे पैसे जास्त खर्च कमी आहेत मग काय करायचं त्यांना कळेल किती पैसे खर्च कसे करायचे मग ते कॅसिनो मध्ये जात कॅसिनो म्हणजे यंत्रांच्या जुगाराचा आणला म्हणजे तुम्ही कधी विदेशात गेला आपल्याकडे गोव्याला पण विदेशात कशा गोव्याला गेलं की कॅसिनो आहे तुम्ही कधी गेला नसेल तर जावा पैसे भरपूर घेऊन जा कॅसिनो मध्ये जाताना मात्र पैसे भरपूर घेऊन जायला म्हणजे मला चांगलं वाटत की आयुष्यातली पहिली चेन मी पॅरिसमध्ये कॅसिनो मध्ये शंभर डॉलर होतो आणि तिथे कॅसिनो मध्ये आणखी असते की तुम्ही नोट दिले की ते डॉलर तुम्हाला सुट्टे शंभर पॉइंट्स देतात तिकडाक्यामध्ये आणि मग तुम्ही जरा काट कस वगैरे सगळे यंत्र बघायचे असतात जुने ते असलेले खेळत नाही आपल्यासारख ती मशीन्स असतात ना ती गमतीशीर असतात एक मशीन असतं पैसे खाणार असत दुसरं मशीन असत पैसे उघडणार असत तिसरं लहरी असत असे